Hello friends, good morning, welcome or welcome back to my channel Snehal Vikrant Patil व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळी सकाळी गॅसवर दूध ठेवलं आणि पूर्ण दूध वर येऊन गेलं. सो आता एक एक्स्ट्रा काम वाढलेलं आहे ते की गॅसवरती दूध पडलेलं ते सगळं पुसायचं. सो ते काम केलं. त्यानंतर मग घेतला, विक्रांत आले होते नाईट शिफ्ट करून, सो त्यांचा नाश्ता बनवला, त्यांना नाश्ता दिला. कारण नाश्ता केल्यानंतर मग ते रेस्ट करतात, कारण रात्री नाईट झालेली असते त्यामुळे रेस्ट कंपल्सरी गरजेचाच असतो. सो ते नाश्ता वगैरे करून मग झोपून जातात. त्यानंतर मग माझं मेन काम असतं ते म्हणजे माझ्या मुलींचा दोघींचा पण टिफिन, त्यांना रेडी करणे, ह्या सगळ्या गोष्टी. याच्यामध्ये मग मी बिझी होऊन जाते की मग मी त्यानंतर 7 म्हणजे 6 वाजतापासून तर मी 8 वाजेपर्यंत टोटल माझं पूर्ण बिझी होऊन जाते. सो मी त्यानंतर मग यांचा काव्याचा टिफिन बनवायला घेतला. टिफिनमध्ये बनवत होती मी भाजी आणि चपाती. काव्याला मी मोस्टली टिफिनमध्ये भाजी आणि चपातीच देते, कारण जेव्हा नाहीतर मग असं पराठा वगैरे असल्या काही गोष्टी देते. कारण कसं होते, काव्या जी 7ला गेलेली डायरेक्ट दुपारी ती 3लाच येते आणि 3ला येतपर्यंत तिला तेवढं पोटाला तिचा आधार असावा आणि व्यवस्थित तिचं पोट भरावं, त्यामुळे मी तिला भाजी चपाती देते. आणि त्यासोबत एक छोटा मोठा मधातला जो दुसरा आणखी एक सेकंड जी राहते ब्रेक, त्याच्यामध्ये तिला काहीतरी खावं बा म्हणून त्याच्यासाठी म्हणून दुसरा परत एक स्मॉल टिफिन देते. आणि थिरिश्काला पण मग मी आता सवयच लावली की तिने पण भाजी चपाती खावी, कारण ती वरण भातच जास्ती खायची आत्तापर्यंत आणि स्कूलमध्ये जायला लागली तर आता तिने शिकावं की भाजी चपाती वगैरे खायला बा म्हणून, तर मी त्याच्यामुळे आता थिरिश्काला पण तेच देण्याचं प्रिफर करते. सो दोघींचा पण नाश्ता बनवायला घेतला, टिफिन बनवला त्यांचा दोघींचा पण, त्यांना दोघींना पण नाश्ता दिला, त्यांना रेडी करायला घेतलं. सर्वात आधी रेडी करायला घेते मी काव्याला. आंघोळ झाल्यानंतर काव्याला युनिफॉर्म वगैरे घालून रेडी करून दिले. त्यानंतर मग काव्या गेल्यानंतर मग सगळ्यात मोठं काम असतं माझ्यासाठी ते म्हणजे थिरिश्काला रेडी करणे, कारण ती इतकी चुळबुळ करते, ती व्यवस्थित एका जागेवर बसत नाही. तिला मग रेडी करताना माझी पूर्ण म्हणजे हालत एकदम डाऊन होऊन जाते, कारण तिला रेडी करणं म्हणजे सगळ्यात अवघड काम आहे, कारण ती व्यवस्थित बसत नाही, मध्ये मध्ये तिची चुळबुळ चालू असते. सो तिला पण छान रेडी वगैरे केलं, तिला पण नाश्ता वगैरे चारला, दूध वगैरे दिलं, जे काही सगळं सगळं तिचं पण रेडी केल्यानंतर मग तिला सोडायचं होतं व्हॅनपर्यंत जाऊन, जिथे तिची व्हॅन येते पिकअप पॉईंटवर, तिथे मला तिला सोडायला जायचं होतं. मॅडमचे आता थोडेसे नखरे कमी झालेले आहेत व्हॅनमध्ये जाताना, नाही तर स्टार्टिंगला तर बापरे इतकी रडायची की काय सांगायचं. सो मग तिला मी रेडी वगैरे केलं छान आणि मग आम्ही निघालो पिकअप पॉईंटवर जायसाठी. तिथे जाऊन आम्ही उभं होतो.
ते बघ, ते गायीचे होणार, त्या गायीचे दोन पाय ना असे बाहेर निघालेले आहे. माहिती आहे का? पकड एक मिनिट.
व्हॅन थोड्याच वेळात लगेचच व्हॅन आली आणि थिरिश्का मॅडम गेली स्कूलमध्ये.
त्या गायीचे ना दोन पाय असे बाहेर निघालेले. बदमाश आहे तू.
सो असा असतो माझा मॉर्निंगचा रुटीन.
इधर देख, ऊपर ऊपर ऊपर, बहुत ऊपर.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.